एक उदाहरण देऊ का? विषयच असा आहे, भोगच असा आहे, तो मरायला तयार आहे पण सुधरायला तयार. हा? उदाहरण देतो तुम्हाला. हरण पालिका हरण, या हरणीला एक गुण खूप आवडतो, म्हणजे पंचरस आहे, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. आणि हरणीला शब्दरस खूप आवडतो. कोणता रस? शब्दरस. बिगुल वाजला ना तर हरण तल्लीन होते. जेव्हा पारधी हरणीला पकडतो ना, तो काय करतो माहिती का? बिगुल वाजवतो. बिगुल तो नादच एक अलग आहे. आणि हरण त्या बिगुलचा आवाज ऐकते. तुम्ही लक्ष ठेव जा आता. शब्द विषय हा कोणता विषय आहे? म्हणजे कशावर गुंग झाली ते? शब्द विषयावर मग्न झाली ते एकदम. रस चढला तिला. हा. आणि तो बिगुल वाजवता वाजवता हरण नाचायला लागली. नाचता नाचता तल्लीन झाली. पारध्यानं पाहिली ही हरण तल्लीन झाली. बोलतो कशावर याच्यावर लक्ष ठेव जा. अभ्यास बी तुमचा झाला पाहिजे, कारण हे विषय पा किती आहेत, ते तुट्याले तयार आहेत पण मर्याले तयार आहेत, विषय सोळ्याले तयार. आणि ती तल्लीन झाल्याबरोबर तो पारधी काय करतो, आपला बिगुल फेकून देतो आणि लगेच बाण घेतो आणि त्या हरणीला मारतो. बाण जाताबरोबर तिच्या पोटातून तो आर पार बाण निघतो आणि हरण खाले पडते. पारधी हरणीजवळ पळत जातो. बाण लागलेली हरण त्या पारध्याकडे पाहते. कोणाकडे पाहते? आणि तो पारधी त्या हरणीकडे पाहते. आता हरण पारध्याशी काय बोलते पहा. अब देखत है पारधी, हे पारध्या आता मला काय पाहतो? अब देखत है पारधी पूरा लगा है घाव. घाव काही साधा लागेल आहे का? पूरा लगा है घाव, जब लग सास शरीर मा तब लग बिगुल बजा. आता जोपर्यंत माझ्या शरीरात श्वास आहे ना तोपर्यंत तुझा काय चालू ठेव, बिगुल. अरे ते मरून राहिली ना त्या बिगुलापायी, आता मरून राहिली, पण काय म्हणते, श्वास आहे तोपर्यंत. ते तेवढ्यावर नाही थांबत, त्याच्या पुढे बोलते बरं. काय म्हणते पहा. मांस काटो ताडन करो, माझं मांस काळ तोडून टाक. मांस काटो ताडन करो, मुझे पका कर खाओ. काय म्हणते ते? माझं मांस काढ, तोडून काढ, मला तू पकून खा, फक्त माझी एक आता एकच इच्छा पुरी कर. कोणती? पर मेरे चमड़े पर बैठ के, पर मेरे चमड़े पर बैठ के राग रागिने गा. म्हणजे मरायला तयार झाली. तो पिणारा माणूस म्हणते ना, आणजो बरं सरणावर.